भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली. भाजपने दुसऱ्या यादीत अनेक उमेदवारांची नावं जाहीर केली असून त्यात या यादीत महाराष्ट्रातील 20 उमेदवारांचा समावेश आहे. कोणताच पक्ष सहसा विद्यमान खासदारांचं तिकीट कापत नाही. त्यात एखादा खासदार जर पहिल्यांदाच खासदार झाला असेल तर त्यालाही दुसरी संधी हमखास दिली जाते. सहसा राजकारणात पाळला जाणारा हा संकेत, कारण पहिल्यांदाच खासदार झालेल्या उमेदवारांचं इलेक्टोरल मेरिट हे चांगलं असतं. पण भाजप प्रत्येक वेळी धक्कातंत्राचा वापर करतो आणि राजकारणाची गणितच बिघडवतो. भाजपाने महाराष्ट्रातल्या एका महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघात हीच खेळी करत विद्यमान खासदाराला घरी बसवले. भाजपनं भाकरी फिरवलेला हा मतदारसंघ कोणता? विद्यमान खासदाराला भाजपनं का घरी बसवलं आणि त्यांच्या जागी कोणाला खासदारकीच्या तिकिटाची लॉटरी लागली आहे, हे सगळंच समजावून घेऊया पुढच्या काही मिनिटांमध्ये. पक्षानं निर्णय घेतला, मी लढलो, आता मी smita wagh यांच्यासोबत उभा राहणार. उमेदवार कमळ आहे हे डोळ्यासमोर ठेवून काम करणार. पक्षानं घेतलेला निर्णय योग्य आहे. पुढे भरपूर संधी आहेत आणि पुढे अजून भरपूर काम करायचंय. ही वेळ रुसायची फुगायची नाही. राजकारण करत असताना माझा विचार सकारात्मक राहिलाय. ही प्रतिक्रिया जळगावचे खासदार उन्मेष पाटील यांची. भाजपाने महाराष्ट्रातल्या ज्या 20 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे त्यातून उन्मेष पाटील यांचं तिकीट कापण्यात आलंय. उन्मेष पाटील यांना 2019ला भाजपने जळगाव लोकसभा मतदारसंघातील पक्षाच्या उमेदवार आमदार smita wagh यांची उमेदवारी रद्द करून त्यांना उमेदवारी दिली होती. जशी उमेदवारी अचानक दिली तशी उमेदवारी अचानक काढून पण घेण्यात आली. असं काय घडलं की उन्मेष पाटील यांचं तिकीट कापलं गेलं? जळगावचे खासदार असलेल्या उन्मेष पाटील यांना पक्षांतर्गत विरोधामुळे उमेदवारी मिळू शकली नाही. एकेकाळचे मित्र असलेले उन्मेष पाटील आणि चाळीसगावचे विद्यमान आमदार मंगेश चव्हाण यांच्यात गेल्या 5 वर्षात वाढलेले वैर, मंगेश चव्हाण यांचे गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीसांशी संबंध, पाटील यांच्या स्थानिक राज्यस्तरीय नेत्यांशी दुरावा यामुळे उमेदवारी गेल्याचं सांगण्यात येते. याशिवाय त्यांच्याविषयीच्या तक्रारीही वाढल्या होत्या. त्यामुळे पक्षश्रेष्ठींनी उन्मेष पाटील यांचं तिकीट कापले. पण उन्मेष पाटील यांचं तिकीट कापून भाजपनं तिकीट कोणाला दिले? तर भाजपनं निवडले निष्ठावान smita wagh यांना. आता यावेळी 2019ला काय घडलं होतं हे समजून घेणं इथं महत्वाचं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जळगाव मतदारसंघातून माजी विधान परिषद आमदार smita wagh यांना भाजपने एबी फॉर्म दिला होता. मात्र ऐनवेळेस वाघ यांचा पत्ता कट करून चाळीसगावचे तत्कालीन आमदार उन्मेष पाटील यांना जळगाव लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. त्यावेळी उन्मेष पाटील हे लोकसभा उमेदवारी घेण्यासाठी जास्त आग्रही दिसून येत नव्हते. त्यांना चाळीसगावातूनच विधानसभा हवी होती आणि म्हणूनच त्यांनी लोकसभेसाठी नकार दिला होता.
तेव्हापासून भाजपच्या स्थानिक नेत्यांचा उन्मेष पाटील यांनी रोष पत्करला. त्याचाच फटका 2024च्या लोकसभा निवडणूक उमेदवारीत बसला. त्याचमुळे त्यांना जळगाव लोकसभेतून 2019 मध्ये उमेदवारी देण्यात आली होती. मात्र ऐन वेळेस त्यांची उमेदवारी नाकारली गेली. आता भाजपनं याची भरपाई करत smita wagh यांना तिकीट दिले. पण smita wagh यांना तिकीट देऊन भाजपनं नेमकं काय मिळवलं? तर भाजपनं smita wagh यांना तिकीट देत आम्ही निष्ठावंतांना वाऱ्यावर सोडत नाही हा संदेश त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना दिला. smita wagh यांनी याआधीही पक्षासाठी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा ते विधान परिषदेचे आमदार ही महत्वाची पदं भूषवली आहेत. त्याचमुळे त्यांना जळगाव लोकसभेतून 2019 मध्ये उमेदवारी देण्यात आली होती. मात्र ऐनवेळेस त्यांची उमेदवारी नाकारली गेली. त्यांनी शांत संयमाने वागत पक्षाने दिलेल्या उमेदवारासाठी प्रामाणिकपणे काम पार पाडलं. कुठेही पक्षाबद्दल अपशब्द न बोलता मान सन्मानाचीच भाषा पक्षाबद्दल त्यांनी वापरली होती. दुसरी गोष्ट म्हणजे smita wagh यांना उमेदवारी देऊन महिलांना प्रतिनिधित्व देतो हे नरेटिव्ह भाजपनं अजून ठळक केलं. महाराष्ट्रातल्या 20 जणांच्या यादीत पंकजा मुंडे, हिना गावित, भारती पवार आणि smita wagh असे अनेक चेहरे आहेत. तेव्हा महिलांना संधी देणारा पक्ष म्हणजे भाजप असं गणित सेट होते. smita wagh यांच्या बऱ्याच तालुक्यांमध्ये जनसंपर्क चांगला आहे. पती उदय वाघ हे भाजपच्या जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष होते. पतीच्या निधनानंतर देखील त्यांनी पक्षासाठी स्वतःला झोकून देऊन काम केलं. त्याचमुळे त्यांना जळगाव लोकसभेची उमेदवारी मिळाली. तिकीट नाकारलं तरी मी मरेपर्यंत पक्षामध्ये राहणार असं देखील त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. तेव्हा जळगावात भाकरी फिरवत भाजपनं लोकसभेला आपला खुंटा बळकट केला. दुसरीकडे मविआतला गोंधळ संपायचं नाव घेत नाहीये आणि याचा फायदा जळगावमध्ये भाजपला नक्की होणार असं दिसतंय. दरम्यान जळगावच्या या सगळ्या राजकीय समीकरणाबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.